नमस्कार, अंजली किचनमध्ये आज तुमचे स्वागत आहे. आज आपण रेसिपी बनवणार नाही, तर आपण कडधान्य कसं भिजवायचं, ते चिकट होऊ नये म्हणून त्यासाठी आपण काय करायचं हे मी तुम्हाला व्यवस्थितपणे दाखवणार आहे. आपण आज इथं मिश्र कडधान्याची रेसिपी करून दाखवते मी तुम्हाला. तर सगळ्यात आधी आपण एक भांडं घेतले, इथं हा कप घेतला आहे मी मोजायला. त्या कपामध्ये आपण समप्रमाणात सगळी कडधान्य घेणार आहे. बघू शकता तुम्ही, इथं मी एक वाटी भरून ही मटकी घेतली. ज्यावेळी आपण बाहेरनं भिजवलेले कडधान्य आणतो ते खूप चिकट असतात, त्याची भाजी बरोबर लागत नाही. तर घरच्या घरी आपण हे मिक्स कडधान्य आज भिजवून त्याला मोड कसे आणायचे हे मी दाखवणार आहे. इथे घेतले आपण एक कप भरून इथं वाटाणा घेतलेला आहे. मुगाचं प्रमाण आपण थोडं कमी ठेवणार आहे. अर्धा कप भरून इथं मी मूग घेतलेले आहेत आणि इथं एक कप भरून आपण हरभरे घेतोय. तर अशा प्रकारे आपण ही सगळी कडधान्य घेतलेली आहेत, ते व्यवस्थित निवडलेली वगैरे आहेत. आता हे आपण कसं भिजवायचं हे तुम्हाला मी दाखवते. हे भिजवताना हे पहिल्या दिवशी रात्री आपण ह्याला व्यवस्थित निवडून भिजवून ठेवायचं असतं. दुसऱ्या दिवशी सकाळी ह्याला व्यवस्थित धुवून ह्याला मोड आणायला ठेवायचं आणि तिसऱ्या दिवशी आपण हे मोड आणलेलं धान्य घेऊन ह्याची भाजी बनवायची असते. तर अशा प्रकारे हे कडधान्य हे सगळे मी तुम्हाला आता भिजवून दाखवते. आपण एक ते दोन पाण्याने फक्त मी हे धुवून घेते. दोन पाण्याने आपण ह्याला व्यवस्थित धुवून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी टाकते एक तांब्या पाणी. पूर्ण एक तांब्या भरून यात आपण पाणी टाकलेले व्यवस्थित बघू शकता तुम्ही. आता हे व्यवस्थित आपण झाकून रात्रभर आपण ह्याला व्यवस्थित ठेवणार आहे आणि सकाळी आपण ह्याला आठ वाजता मस्त धुवून ह्याला मोडायला ठेवणार आहे. झाकण टाकूया, बाकीचे तुम्हाला सकाळी मी दाखवते. बघू शकता आता तुम्ही, हे रात्री आपण जे कडधान्य भिजत घातले ह्याला पूर्ण वरती फेस आलेला आहे. आता ह्याला व्यवस्थित आपण धुवून घेऊ.
जर कडधान्य आपल्याला जर चिकट व्हायला नको असेल तर आपण ह्याला खूप वेळा धुवून घ्यायचं चांगलं. फक्त एक किंवा दोन पाण्याने ह्याला धुवायचं नाही आहे, जितकं स्वच्छ धुता येईल तेवढं स्वच्छ धुवून घ्यायचं. तर बघू शकता तुम्ही मी किती स्वच्छ हे जवळजवळ नऊ ते दहा पाण्याने आपण हे मस्त धुवून घेतलेले आहेत. खूप मस्त भिजलेत आपले कडधान्य, रंगीबेरंगी छान दिसत आहेत. जर आपल्याला कुठलंही कडधान्य भिजवण्याआधी ते किंवा मोडाला ठेवण्याआधी बराच वेळा धुवून घ्यावं लागतं, तरच आपली मटकी किंवा हे मिक्स कडधान्य चिकट होत नाही. अगदी तुम्ही पंधरा दिवस कसंही ह्याला प्लास्टिकच्या पिशवीत ठेवा, बघा तुम्ही करून अजिबात हे चिकट होणार नाही आहे. बघू शकता तुम्ही मस्त आपण हे नऊ ते दहा वेळा मस्त हे धुवून घेतलेलं आहे. असं धुतल्याने आपले अजिबात हे कडधान्य चिकट होणार नाही. कसंही तुम्ही पंधरा दिवस अगदी मस्त प्लास्टिकच्या पिशवीत किंवा प्लास्टिकच्या डब्यात भरून आपण ह्याची भाजी कधीही करू शकतो. आपलं हे धुवून झालेलं आहे. आपण हा नॅपकिन घेतला आहे, हा मस्त ह्याच्यावर आपण व्यवस्थित ठेवूया. असं खाली भांडं ठेवलेलं आहे मी, ह्यातलं म्हणजे जास्तीचं पाणी आहे आपलं ते पूर्ण ह्यात गळून जाईल, त्यासाठी हे भांडं ठेवलं आहे. आणि वरून ह्याला आपण हे असं झाकण टाकूया, म्हणजे उद्या सकाळपर्यंत ह्याला छान आपले सगळे कडधान्य मोडाचे होऊन जातील. आता तुम्ही बघू शकता हे काल आपण जे मोडाला मिक्स कडधान्य ठेवलं होतं त्याच्यावरचं नॅपकिन काढते. बघा खूप छान आपले मोड आलेले आहेत, बघू शकता तुम्ही मस्त मोड आले त्याला, अगदी चिकट नाही झाले, काही नाही झाले, एकदम मस्त अगदी मोगऱ्यांच्या कळ्यासारखे सुटसुटीत झालेले आपलं हे कडधान्य. बघू शकता तुम्ही अजिबात चिकट नाही आहे. अशा पद्धतीने या कडधान्याला आपण मोड आणलेले. आता आपण हे मिक्स कडधान्य भिजवलं होतं त्याची आज मी डब्यासाठी मस्त उसळ बनवते. हे तरी पण मी दोन पाण्याने धुवून घेतले स्वच्छ. त्यासाठी आपल्याला लागणार इथं एक कांदा घेतला आहे मोठा चिरून, एक टोमॅटो अर्धा एक चिरून घेतला इथं. आपल्याला कोथिंबीर लागणार आहे, लाल तिखट घेतलं इथं मी एक चमचा, हां इथं अर्धा चमचा मी हळद घेतली, अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा धना पावडर, चवीनुसार मीठ आणि इथं आपण आलं लसूण कोथिंबीर ह्याची पेस्ट करून घेतली आणि खोबरं, हे चार वस्तूंची आपण इथं पेस्ट करून घेतली. फोडणीसाठी तेल, थोडंसं पाणी. आता इकडं कुकर तापायला ठेवलेलं आहे, घे लगेच. आपल्याला थोडा कढीपत्ता लागणार आहे. हे माझं कढीपत्त्याचं झाड आहे, मस्त कढीपत्ता ह्याला आलेला आहे बघा, अगदी ताजा ताजा रोजचाच कढीपत्ता मी इथून घेते. मोठं झाड झालं आहे माझं, बघू शकताय तुम्ही. पहिल्या व्हिडिओमध्ये खूप छोटं होतं, आता खूप मोठं झालेलं आहे. आता आपल्याला भाजीला कढीपत्ता पण लागणार आहे, तो पण मी इथनं घेतलेला आहे. एक पळी भरून तेल टाकते. भाजी कुकरला करणार आहे झटपट मी. टाकते कांदा, कांदा आपला छान परतलाय. यात टाकते टोमॅटो. ही जी गोळी वाटली आपण आलं, लसूण, कोथिंबीर आणि ओलं खोबरं ते टाकूया ह्याच्यामध्ये. छान परतून घेऊया. ह्यात टाकते आपण घेतलेला अर्धा चमचा हळद, एक चमचा तिखट, अर्धा चमचा इथं गरम मसाला, एक चमचा धना पावडर, कढीपत्ता टाकूया ताजा. मसाले छान परतले जातात आपले. मग टाकते हे कडधान्य, कोथिंबीर आणि अगदी थोडंसं पाणी. आपल्याला जास्त पातळ भाजी करायची नाही आहे, अगदी अर्धा पेला पाणी टाकलेलं आहे. आता ह्याला झाकण लावून घेऊन आपण दोन शिट्ट्या करून घेऊया. तर आता दोन शिट्ट्या झाल्यात. दोन शिट्ट्यात पटकन आपली भाजी तयार झालेली डब्यासाठीची. बघू शकताय मस्त आपली मिक्स कडधान्याची उसळ तयार झाली आहे. तर बघू शकता तुम्ही मस्त आपली मिक्स कडधान्याची उसळ झटपट तयार झालेली आहे. थोडीशी कोथिंबीर टाकूया. तर खूप छान भाजी झालेली आहे डब्यासाठी. बाहेरनं कडधान्य आपण विकत आणतो ते आणण्यापेक्षा घरच्या घरी असं मस्त कडधान्य भिजवून छान राहू शकतं. अगदी पंधरा दिवस असं कडधान्य भिजवलं तर चिकट होत नाही, काय होत नाही, कधीही भाजी करू शकतो. फक्त हे कडधान्य आपण प्लास्टिकच्या पिशवीत किंवा प्लास्टिकच्या डब्यात ठेवायचं. तर माझी जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.